नमस्कार मित्रांनो, आपण आज एक छोटासा घटक जो आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका तयार करतोय आणि पुढे अभ्यासाला कन्फ्यूज करतोय की नेमकं काय करू. आत्ता गट ब ची पूर्वपरीक्षा झाली आहे आणि आन्सर की आलेली आहे, त्यामुळे आपण कन्फ्यूज आहोत नेमकं सुरुवात कुठून करावी. आणि त्यासोबत जसा स्कोर आलाय त्याच्यावरून गॅरंटी मिळत नाहीये की मी मेन्सला आहे की नाही, त्यामुळे मला कन्फ्युजन होतंय की आता ग्रुप बीच्या मेन्सचा अभ्यास करू की ग्रुप सीची प्री ज्याच्यावर फोकस करू. ग्रुप सीच्या प्रीकडे फोकस करू तर बी जाईल आणि बीकडे फोकस करू आणि रिझल्ट नाही आला तर ग्रुप सी हातून जाईल. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या 2-4 मिनिटात अगदी फोकस पद्धतीने आपण कव्हर करू आणि टू the point me reality सांगतोय, जसं मला वाटतंय ते त्या पद्धतीने माझं ओपिनियन आहे जस्ट, ते कुठलंही सत्य गॅरंटी असा काही प्रकार नसतो किंवा नाही. तर पहिली गोष्ट, स्कोर जे आहेत विद्यार्थ्यांचे, ते स्कोरचा जो झोन आहे ते जेवढं मी ऐकतोय मॅथ्स विद्यार्थ्यांकडून, ती पहिली कॅटेगरी आहे ती 60+ 70 या कॅटेगरीमध्ये आहे. हा तर एक जो एक कॅटेगरी वर्ग आहे तो अप्पर आहे, तो 70 प्लसच सांगतोय, हा 70 प्लस. आणि हा 70 प्लस आहे ना, तो काही लोकांना वाटतं की नाही हे एवढे स्कोर नसतील, काही लोक खोटे सांगतात, काही लोक जास्त सांगतात असं म्हणतात, पण हे सत्य आहे. काही लोकांचे 70 स्कोर आहे. जेव्हा पेपर अवघड होते लास्ट इयरपर्यंत, अवघड म्हणजे खूप लेंदी क्वेश्चन होते, कन्सेप्च्युअल खूप प्रश्न होते, त्यासोबत ऑप्शनला ऑप्शन असलेले प्रश्न राहायचे. या पद्धतीने बघितलं तर यावर्षी इतिहास, भूगोल, पॉलिटी, इकॉनॉमी 4 विषयाचे प्रश्न बऱ्यापैकी डायरेक्ट इझिली वन लाईन पद्धतीने वाचण्यासारखे होते, सोपे नव्हते पण तशा टाईपमध्ये झोन होते. कोणीही बघून असं म्हणतं की तुलनेनं मागच्या 2-3 वर्षातल्या पेपरपेक्षा हा पेपर इझी होता, हे प्रत्येक जण म्हणतो. एक इझी असण्याचं कारण आहे ज्यामुळे स्कोर जास्त लागेल. दुसरं कारण आहे जागा तुलनेनं मागच्या 2-3 वर्षातल्या जर कॉम्पॅरिझन मध्ये बघितलं तर जागा बऱ्याच कमी आहेत. तिसरी गोष्ट, या पद्धतीने बघितलं तर जुना 2-3 वर्षातला वर्ग जो आहे तो दरवर्षी मेन्स देतोय पण सिलेक्शन नाही झालेलं आहे, किंवा सिलेक्शन इंटरव्ह्यू पर्यंत पण प्रोसेस झाली आहे पण काही मार्कांना पोस्ट गेलेली आहे. काही लोकांच्याकडे पोस्ट आहे पण आत्ता कुठली तरी पोस्ट पाहिजे होती, म्हणून असा जुना खूप वर्ग आहे जो एवढा स्कोर काढलाय किंवा काढत असतो. हा अगदी असं म्हणायला बाबा आहे की 1/3 लोक आहेत अशा टाईपचे जे हे 70 प्लस काढलेले आहेत, तर हे पुढे असणारच आहेत, यामुळे काही शंका नाही. हा आहे जो 60 ते 70च्या मधला वर्ग आहे, 60 ते 70 कॅटेगरी कुठलीही असो, मुलगा मुलगी असो, 60च्या पुढे आहे तर यांनी डोळे बंद करून मॅक्झिमम मेन्सचा अभ्यास सुरू करायला हरकत नाही.
60च्या पुढे, कारण एवढं मेरिट लागण्याची शक्यता कमी अधिक राहते. म्हणजे हे मुश्किल आहे की आता कॉमन मेरिट लागणार आहे म्हणून खाली लागेल, जास्त प्रपोर्शन घेतील, हे मुद्दे आहेत, पण हे ऑथेंटिसिटी नाही किंवा ॲश्युरन्स नाही की असंच होईल आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ज्यांचं स्कोअर 60+ आहे त्यांनी मेन्सचा अभ्यास करायला पाहिजेतच डोळे बंद करून. त्यानंतर तिसरी कॅटेगरी आहे ती 50 ते 60 या झोनमध्ये आहे. हे बफर झोन आहे. इथं कॅटेगरीनुसार धोके पण आहेत आणि मुलगा मुलगीनुसारही इथं फटके बसण्याची शक्यता आहे. म्हणजे एक्झॅक्टली असं होऊ शकतं की कदाचित ओपन मेल मेरिट लागला 58ला आणि आपले 56 होते. कदाचित असं होऊ शकतं की मुलींचं कट ऑफ मेरिट 57ला लागलं आणि कट ऑफ 54ला लागला, असं होऊ शकतं. कदाचित तुमच्या आत्ता संबंधित स्कोअर समजा गृहीत धरू की आपण 53 आहेत आणि मेरिट लागला 52ला पण, असं होऊ शकतं. तुमचा आत्ता स्कोअर आहे 57-58 आणि मेरिट लागला 54ला, असं होऊ शकतं आहे. त्यामुळे या झोनमध्ये ज्यांचा स्कोअर आहे त्यांनी माझा रिझल्ट येईल की नाही येईल असं म्हणण्यापेक्षा याची चिंता न करता ह्याला थोडंसं बाजूला सरून पुढे काय करायचंय त्याच्याबद्दल मी सांगतोय ते करा. आणि लास्ट हा कॅटेगरी वर्ग आहे तो 45 ते 50 या कॅटेगरी वर्गातले लोकांचे मिस्टेक खूप झालेले आहेत, निगेटिव्हमध्ये पेनल्टी खूप जास्त बसलेली आहे, म्हणून हा क्रिटिकलमध्ये आहे. पण आता पुन्हा जागा किती वाढतील, प्रपोर्शन किती विद्यार्थ्यांचा मेन्सला आयोग घेईल, 12, 15, 17 वगैरे 2. तिसरी गोष्ट की ओव्हरऑल जे इथं मेरिट सांगितलं जातंय ते खरंच नसेल तर मग बरंच खाली मेरिट असेल, हे 3. आणि त्यासोबत आयोग किती प्रश्न चेंज करेल, कॅन्सल करेल, हे चौथी गोष्ट. पेपर खूप प्लेन होता त्यामुळे चेंजेस आणि कॅन्सलची शक्यता खूप कमी राहते, चुका कमी असण्याची शक्यता राहते म्हणून आहे. तर या बेसिसवर मेरिट इथपर्यंत पण खाली येऊ शकतं का? तर काही लोकांच्या मते नाही नाही एवढं मेरिट 50च्या पुढे जाणार नाही वगैरे काही चर्चा बाजारामध्ये अशी पण आहे. तर त्याच्यावर माझं उत्तर एवढंच आहे की हे बस म्हणतो ना की होपलेस होप आहे, म्हणजे इथं खूप जास्त अपेक्षा ठेवणं हे अपेक्षा सारखं नाही आहे. झालं तर चांगलीच गोष्ट आहे, पण ह्या सगळ्याच वर्गाने काय करावं याचं मी उत्तर देतोय, मी मेरिट सांगत नाही, पण या झोनमध्ये असलेल्या लोकांनी नेमकं काय करावं. तर या दोन कॅटेगरीमधल्या लोकांनी गट ब मुख्य याच्यावर वेळ द्यावा 60%, 60% वेळ, आणि 40% वेळ द्यावा GS वर. म्हणजे या पद्धतीने त्यांनी हे जे 60% वेळ आहे तो पेपर 1 इंग्लिश मराठीचा फोकस करावा आणि पेपर 2 जे GS आहे त्याला 40% वेळ द्यावा. आणि हे इंग्लिश प्लस मराठी आणि इकडे GS चे जे 7 विषय आहेत त्याच्यावर भर द्यावा, 40% वेळ. आणि इकडे जे लोक आहेत या झोनमध्ये, तर या झोनमधल्या लोकांकडं म्हणजे स्पष्ट बोललं तर मी म्हणेन यांना 50 ते 60 मधला जो वर्ग आहे, हा 50 ते 60 मधला जो वर्ग आहे यांनी कंप्लीट पूर्ण जर प्लान मेन्सचा पुढचा अभ्यासाचा तयारीचा घटक बघितला तर माझं असं म्हणणं आहे की यांनी मुख्य परीक्षा करायला पाहिजे, 60% करायला पाहिजे, पण यांनी GS करायला पाहिजे, 60% जास्त GS करायला पाहिजे आणि 40% मात्र यांनी इंग्लिश मराठी केली पाहिजे. म्हणजे काय करू, म्हणजे एक इंग्लिश किंवा एक मराठी किंवा दोन्हीचा क्लास लावून किंवा सेल्फ स्टडी जसं तुम्हाला जे योग्य वाटतंय त्याप्रमाणे करावं, पण यांनी अभ्यासाला सुरू केली पाहिजे आणि यांनी केलं पाहिजे पूर्णपणे 60% वेळ, जमलं तर 70% वेळ हा पूर्णपणे GS करावा, GS, आणि 30% वेळ यांनी इंग्लिश आणि मराठी यापैकी एक कोणताही पेपर करण्यावर भर द्यावा. असं मी सगळं का सांगतोय हे, तर त्याचं मुख्य अर्थ असा आहे की तुम्ही आता जे पूर्व आहे, गट क पूर्व जे आहे ते गट क पूर्व इथून तुमच्याकडं हातामध्ये दिसतात ते रिअलमध्ये मार्च आणि एप्रिल हे 60 दिवस आहेत. इथे फेब्रुवारीचे तुमचे 15 दिवस आहेत हातामध्ये आणि इकडे मे मध्ये तर परीक्षाच आहे, 75 दिवस तुमच्या हातात आहेत आणि 75 दिवसामध्ये तुम्हाला 7 विषय प्लस 2 आहेत. प्लस 7 2 म्हणजे काय, तर 7 मध्ये तुमचे GS चे सगळे विषय आहेत आणि इंग्लिश मराठी इकडे 2 विषय आहेत. ह्या दोन पैकी आपण बाकी इथं फोकस नाही करणार आहोत, पण मॅक्झिमम 7 विषय करायचं म्हणलं तरी 70 दिवस हे पुरेसे नाही आहेत. तुम्ही फक्त गट क च्या पूर्वचा जरी विचार केला तरी हा वेळ कमी पडेल अशी शक्यता इथं आहे. त्यामुळे तुमच्याकडं गट क करण्याशिवाय पर्याय नाही. ज्यांचा स्कोर 60च्या खाली आहे, 60च्या खाली आहे त्यांनी आपलं GS ही मजबूत करावं. नाही मग 55 माझा स्कोर आहे, 57 मी काय करू, तर एक इंग्लिश मराठी हाफ डे करावं आणि बाकी दिवसभर पूर्ण GS करावं, ह्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण 52, 54, 57, 58 किती मेरिट लागू शकतं. म्हणून तुम्ही कुठल्याही झोनमध्ये असू द्या, माझं सोप्या भाषेत तुम्हाला सगळ्याला सांगणं आहे की तुम्ही तयारी करताना आत्ता इंग्लिश आणि मराठी हे दोन्ही विषय आहेत ना, ह्याच्याशिवाय मेन्स निघत नाही आहे. आणि इकडे जो GS चा पेपर आहे, ह्या GS च्या पेपरमध्ये आपल्याला तयारी करण्यासाठी आपण एक एक विषयाचा घटक बघितला तर तुम्हाला इथे 7 विषय आहेत आणि ह्या 7 विषयासाठी मी आता मगाशी बोललो की तुम्हाला 70-75 दिवस मिळत आहेत. हे 75 दिवसच मेन्सचा अभ्यास करायला कमी पडतात. मग आता तुम्ही अभ्यास करताना हे विचार करा की मी आता ग्रुप सी करतोय का, तर नाही, मी ग्रुप बी चीच मेन्स करतोय. कारण हे जे मेन्सचे सब्जेक्ट आहेत GS चे, GS प्रीला पण सेम आहे, मेन्सला पण सेम आहे, प्री आणि मेन्स सेमच आहे. मग मी आता GS चा अभ्यास असा मजबूत करेल पुढच्या 75 दिवसामध्ये की मला ग्रुप बी च्या मेन्सला जरी क्वालिफाईड झालो तरी मला मेन्सच्या अभ्यासाचा लोड आला नाही पाहिजे आणि माझ्या हातून ग्रुप सी पण गेले नाही पाहिजे. म्हणून 75 दिवस मी काय केलं पाहिजे तर GS ला 60% वेळ दिला पाहिजे आणि 40% वेळामध्ये मला इंग्लिश आणि मराठी दोन्ही करता येते तर दोन्ही करेल, अन्यथा मी एक करेन. ज्यांचा स्कोर 50, 52, 55च्या खाली आहे त्यांनी एक इंग्लिश किंवा मराठी करावं. ज्यांचा 55 प्लस आहे त्यांनी दोन्ही इंग्लिश मराठी अभ्यास करा, सेल्फ स्टडी करा, क्लास करा, काही पण करा, पण दोन्ही करा. आणि ज्यांचं 60च्या पुढे स्कोर आहे त्यांनी 60% वेळ इंग्लिश मराठीला द्यावा आणि 40% वेळ GSच्या रिव्हिजनला द्यावा. एकच घेऊन आता मी फक्त इंग्लिशच मराठीच करतो, दिवसभर काय GS नाही करत, असं करणं धोकादायक होऊ शकतं. तुमच्या प्रत्येकाचा ग्रुप सीचा पण प्रीचा रिझल्ट आला पाहिजे आणि प्लान बी प्रमाणे तुमच्या हातात ग्रुप सीचं मेन्स द्यायचा पण पुढे ऑप्शन राहावा, यासाठी मी सगळं सांगतोय. ग्रुप बी आणि ग्रुप सी यामध्ये फरक न करता दोन्ही ठिकाणी GS common आहे. त्या GS कॉमनला पुढचे 75 दिवस मजबूत प्रिपेअर करून घ्या, इथं काही धोका होणार नाही. याप्रमाणे तुम्ही 10 तास अभ्यास करताय तर 6 तास इंग्लिश मराठी, सॉरी 6 तास GS च्या अभ्यासाला वेळ द्या आणि 4 तासामध्ये 2 तास इंग्लिश 2 तास मराठी करा किंवा 4 तास इंग्लिशच करा किंवा मराठी करा, काही पण करा, पण इंग्लिश मराठीला ऑप्शनला टाकू नका. आणि जर समजा तुमची ग्रुप बी पण निघाली नाही आणि ग्रुप सी चे पण निघाली नाही तर मे पासून पुढे मे आणि जून हे 2 महिन्याचा वेळ पुढे राहतो ग्रुप सीच्या परीक्षेनंतर. ह्या 2च महिन्यात पुन्हा इंग्लिश मराठी जे आता झालं होतं त्याला अजून मजबूत करा आणि जून नंतर पुढे जे आता पुन्हा नोव्हेंबरमध्ये पुढची प्रीची जाहिरात येते त्यासाठी तुमचं मेन्स ऑलरेडी झाला असेल तर पुढे उपयोग आहे. आणि जर झालंच नाही मेन्सची तयारी तर 2025चा अटेम्प्ट देण्यात पण काही अर्थ नाही. म्हणून तुमचा रिझल्ट कुठला येतो की नाही येतो याची चिंता सोडा आणि डोक्यात पिक्चर क्लिअर करा.
मला काहीही करून मेन्स मजबूत करायचं आहे पुढच्या 2.5 महिन्यात. कोणती मेन्स? ग्रुप बीची पण मेन्स जीएसच्या मार्गानं आणि ग्रुप सीच्या मार्गानं प्रीची तयारी कंप्लीट झाली पाहिजे हे मे पर्यंत. आणि मे पासून पुढे तुम्ही जे काही मागे इंग्लिश मराठी केलं होतं त्याचं पुन्हा अजून मजबूत रिव्हिजन आणि जून मधल्या मेन्ससाठी तयार राहणे. जर रिझल्ट आला तर मेन्ससाठी तयार व्हाल, इंग्लिश मराठीला मे जून मध्ये जास्त वेळ द्याल आणि कमी वेळ पुढे जीएसला देऊ शकता. कारण आता 2.5 महिने जीएसला जास्त वेळ दिला असेल तर पुढे इंग्लिश मराठीला देता येतो. पण एकच घेऊन करतो आणि एक काहीतरी ठरवतो असं नका विचार करू. आणि आत्ताच 2-4 दिवसात हे विचार करा, पुढे काय अटेम्प्ट द्यायचा आहे की नाही द्यायचा आहे. द्यायचा आहे पण आता मी काही करत नाही, 10-12 दिवसानंतर बघतो, विचार करतो, हे नका करू, खूप महाग पडेल आहे. काय करायचंय ते करा, पण एक ठरवा, group B mains, group C pre, दोन्हीची मेन्स कम प्री 2025 अटेम्प्ट, मग जून पर्यंत सगळं मेन्स. जे काही पिक्चर आहे ते क्लिअर केलं पाहिजे. आणि पिक्चर काय आहे, ह्या सगळ्या मी सांगणाऱ्या मॅसेजचा पार्ट, 60% वेळ जीएसला, 40% वेळ इंग्लिश मराठीला. <coughs> ज्यांचं 60च्या खाली स्कोर आहे त्यांच्यासाठी हा फॉर्म्युला, 40% वेळ इंग्लिश मराठी, 60% वेळ जीएस, ज्यामुळे येणारी प्री पण निघेल आणि पुढे होणाऱ्या मेन्सला पण तुम्ही तयार व्हाल. आणि जर रिझल्ट आलाच पुढे तर जसा रिझल्ट येईल ग्रुप बीचा त्या दिवसापासून 60% इंग्लिश मराठीला आणि 40% जीएसला, याप्रमाणे बॅलन्स प्रिपरेशन होणं आवश्यक आहे. एकच करतो, तोनच करतो, हे नाही करत, अजून बघू, ठरवू, बराच वेळ आहे, त्यानंतर मी करेल, या पद्धतीने काही प्लॅन करत विचार करत वेळ घालवू नका. कारण मी तुम्हाला म्हणेल नाही 48ला मेरिट येईल, 55ला येईल, मेरिट कोणीच सांगू शकणार नाहीये खरं काय असेल ते. कारण एकतर स्कोर खूप भन्नाट आहेत, खूप जुन्या सिनियर विद्यार्थ्यांचे पण खूप घसरलेत स्कोर, काही नवीन एकदम फ्रेशर विद्यार्थ्यांचे पण स्कोर 70-72 पण निघालेले आहेत. त्यामुळे या लोकांचा एवढा स्कोर, त्या लोकांचा एवढा स्कोर, या माध्यमातून कोणीतरी शिक्षकांनी कॅटेगरी चॅनलने एवढा स्कोर सांगितला म्हणून मी आता काय करतो किंवा नाही करतो विचार नका करू. जे येईल आयोगाचं त्या दिवशी त्याच्यावर बिलीव्ह करा, त्या दिवसापर्यंतचा वेळ वाया घालू नका. जर करायचंच आहे पुढे प्रिपरेशन तर सुरू करा मेन्स या पद्धतीने आणि प्री या पद्धतीने, जे आता मी तुम्हाला सांगितलंय इंग्लिश मराठी आणि जीएस. पण एवढं आलं तर मी अभ्यास करेल, एवढं आलं तर माझा मेन्सचा अभ्यास होईल, असं आलं तर मी काय कोणीच नाही सांगू शकत आहे. आयोग किती प्रपोर्शन घेईल, किती जागा वाढतील आणि त्यानुसार किती खाली मेरिट येईल हे ठरवणं मुश्किल आहे. त्यामुळे जे झालंय ते संपलंय, त्याला सोडून द्या आणि आता पूर्ण फोकस करा डेडिकेटेड येणाऱ्या 2.5 महिन्यातल्या 75 दिवसावरती आहे. कारण मेन्सचा अभ्यास कॉमन आहे GSचा, त्याच्यावर 100% वेळ द्या. आणि त्यासोबत इंग्लिश मराठी आपला अविभाज्य भाग आहे combine ची पोस्ट काढण्यासाठीचा, त्याच्याकडेही खास लक्ष आपलं द्यावं लागेल. म्हणून हे दोन्हीचं कसं बॅलन्स करायचं आहे याप्रमाणे तुम्हाला पुढचं विजन द्यायचं होतं. मेरिट कट ऑफबद्दल कुठल्याही गोष्टीवर अफवावर विश्वास नका ठेवू, जे करायचं आहे त्या अभ्यासावर लक्ष ठेवा. आणि जे आत्ता मी झोन सांगितलं या झोनपैकी तुम्ही कुठल्याही झोनमध्ये असाल तर या प्रमाणे तुमचं फोकस मी आता इथं तुम्हाला लिहून दिलंय, त्याप्रमाणे फोकस ठेवावा आणि अभ्यासाला लागा. वेळ वाया घालवू नका, कारण टाइम पुढे बऱ्याच जाहिराती, बऱ्याच परीक्षा पुढे शेड्यूल सुरू होईल तेव्हा मात्र आपला गोंधळ होतो आणि माझं GS बऱ्याच दिवसापासून वाचून झाले पण मी इंग्लिश मराठी केलो नाही असं होऊ शकतं. तर आता तुम्ही किमान 3-4 तास इंग्लिश मराठीला वेळ द्यायला पाहिजे, बाकीचा वेळ GSला वेळ देऊन परफेक्ट डेडिकेटेड अभ्यास सुरू करा. वेळ घालवू नका. कट ऑफ मेरिट कोणत्या कॅटेगरीनुसार, मुला मुलीनुसार किती लागेल याच्या चर्चेमध्ये गुरफटून न जाता मी बेंचमार्क सांगितले 50च्या खाली सगळ्याच कॅटेगरीबद्दल थोडंसं क्रिटिकल निगेटिव्हिटी आहे, चान्सेस धोकादायक आहेत. आणि 50 ते 60 मध्ये बफर झोन आहे, प्लस मायनस काय होऊ शकतं. 60च्या पुढे सेक्युरिटी बऱ्यापैकी जास्त आहे, एक्सपेक्टेड काय कसा असेल त्यानुसार त्याबद्दल चर्चा करता येते. पण या ठिकाणी एक निश्चित मला 52 आहेत, 57, 58 आहेत तर आपण ठरवणं आणि त्यानुसारच मी अभ्यास करू की नको करू, प्री करू की मेन्स करू, ह्या गोंधळामध्ये न जाता 75 दिवस पुढचा टाइम combine group c याचा अभ्यास, जो प्रीचा GS अभ्यास आहे तोच ग्रुप बीचा GS अभ्यास आहे, त्याला परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न करा. जसंही ग्रुप बीचा रिझल्ट येईल त्यानंतर इंग्लिश मराठीला जास्त वेळ द्या, पण आता फुल टाइम फक्त GS असं पण करू नका, 3-4 तास इंग्लिश मराठीलाही वेळ द्या आहे. ठीक आहे, पुन्हा भेटू आपण पुढच्या लेक्चरमध्ये, पण याप्रमाणे थोडंसं लवकरात लवकर प्लॅन करा आणि अभ्यासाला लागा. ऑल the best, भेटू.